नमस्ते, माझे नाव अरुण महिपती माने, मुक्काम पोस्ट या तालुका तासगाव, जिल्हा सांगली. माझे 4-4.5 एकर द्राक्षबाग क्षेत्र आहे. त्यात माणिक चमन, सुपर, अनुष्का ह्या व्हरायटी आहेत त्या. ह्या वर्षी मी एक जय किसान कंपनीच्या ग्रे स्पेशल ग्रेड वापरल्या, त्या ट्रायल बेसवर वापरल्या. त्याचा पहिल्या प्लॉटला फायदा चांगला मिळाला म्हणून सगळ्या क्षेत्रात मी वापरायला चालू केलं आहे. तर पहिल्या ग्रेडनं मला शाकीय वाढ आणि काळोखी आणि शेंडा वाढ चांगली मिळाली. त्यामध्ये मला मायक्रोन्युट्रंट वापरायची एक्स्ट्रा काही गरज वाटली नाही. तर न मायक्रोन्युट्रंट वापरता ह्या ग्रेड पहिल्या नंबर ग्रेडनं मला चांगला रिझल्ट आला. त्यानंतर फ्लावरिंग स्टेज आणि त्यामुळं एक दरवर्षी येणारी मला समस्या ती कूज, घडकूज किंवा गळकूज होत होती, ती झाली नाही. तर त्यानंतर फ्लावरिंगमध्ये आल्यानंतर ते 2 नंबरची ग्रेड वापरली, ते आत्तापर्यंत जवळजवळ 80, 85, 90 दिवसापर्यंत मी 2 नंबरची ग्रेड वापरतो आहे. आता 3 नंबरची ग्रेड चालू केल्या दरम्यान फक्त मी मॅग्नेशियम नायट्रेट आणि कॅल्शियम नायट्रेट एवढेच 2 डोस दिलेत. बाकीचं काय मी फक्त जय किसानच्या ग्रेडचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरचे लस्टर आणि फुगवण ही दरवेळेपेक्षा ह्यावर्षी माझी चांगली मिळाली असे मला मी समाधानी आहे. आणि मला वाटतं इतर शेतकऱ्यांनीसुद्धा ती वापरायला काय अडचण नाही. आणि माझी तशी विनंती पण आहे की तुम्ही जय किसानच्या ग्रे स्पेशल ग्रेड नवीन वापरा. आणि ह्या खाऱ्या पाण्याला बऱ्यापैकी, माझं विहिरीचं पाणी आहे, तर विहिरीच्या पाण्याला ह्याचे ॲसिडिक बेस असल्यामुळे मला त्याचा रिझल्ट मला बरा वाटला.
फसल में लाए नई जान, जय किसान, जय किसान, जय किसान। मेहनत अपना ईमान, हर डगर है अब आसान.